राज्यातील अनेक शेतकऱ्यांच्या खात्यावरती PM किसान सन्मान निधी योजना व नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या योजनांचे पैसे पडले, परंतु अनेक असे शेतकरी आहेत त्यांच्या खात्यावरती या दोन्ही हप्त्यांचे पैसे अजून देखील आलेले नाहीत. त्यामुळे PM किसान सन्मान निधी व नमो शेतकरी सन्मान निधी या दोन्ही योजनांचे पैसे कधी शेतकऱ्यांच्या खात्यावरती पडणार आहेत याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्कीच बघा. PM किसान सन्मान निधी योजना ही केंद्र सरकारची योजना आहे आणि याच योजनेच्या आधारावरती राज्य सरकारच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही योजना सुरू करण्यात आली आहे. जे लाभार्थी PM किसान योजनेसाठी पात्र आहेत तेच लाभार्थी नमो शेतकरी योजनेसाठी देखील पात्र असणार आहेत. येणारा जो हप्ता आहे तो PM किसान सन्मान निधी योजनेचा एक हप्ता आणि नमो शेतकरी सन्मान निधीचा एक हप्ता असे एकूण 2 हप्ते एकदा शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित करण्यात येणार आहेत. या दोन्ही हप्त्यांचे एकूण 4000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती येणार आहेत. सध्याच्या स्थितीमध्ये दिल्लीमध्ये विधानसभा निवडणुका लागलेल्या आहे, त्यामुळे तेथे आचारसंहिता लागलेली आहे. या कारणामुळे सध्याच्या स्थितीमध्ये शेतकऱ्यांचे हे दोन्ही हप्ते सरकारकडून थांबवण्यात आले आहेत. दिल्लीच्या निवडणुका 5 फेब्रुवारी 2025ला संपणार आहेत आणि 8 फेब्रुवारी 2025ला या निवडणुकांचा रिझल्ट लागेल. यानंतरच PM किसान सन्मान निधीच्या वितरणाची तारीख केंद्र सरकारकडून डिक्लेअर केली जाऊ शकते. त्यामुळे फेब्रुवारी महिन्याच्या 8 तारखेनंतरच या दोन्ही योजनांचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावरती येऊ शकतात. सध्या तरी या महिन्यामध्ये नमो शेतकरी योजना असेल किंवा PM किसान सन्मान निधी असेल या योजनांचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावरती येणार नाहीत. हे पैसे पुढील महिन्याच्या 8 तारखेनंतर कधीही वितरित केले जाऊ शकतात. अनेक यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांना चुकीची माहिती पुरवली जात आहे, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये संभ्रम निर्माण होत आहे. कोणत्याही शेतकऱ्यांनी या अफवावर विश्वास ठेवू नये. जेव्हा सरकारकडून या योजनेचे पैसे वितरणाला सुरुवात करण्यात येईल तेव्हा याबद्दल पुन्हा एकदा या चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांना अचूक माहिती दिली जाईल. त्यामुळे आपल्या शेतकरी समाधान या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.